महादेवाची कृपा आणि एक आईची जिद्द. सुमित्रा एक साधी पण भक्तिभावाने भरलेली स्त्री होती. तिचं छोटंसं कुटुंब होतं, नवरा आनंद आणि दोन मुलं, रोहन आणि विवेक. सुमित्रा निस्वार्थपणे कुटुंबाची सेवा करायची, पण तिच्या मनात एकच वेदना होती, तिचं बोलणं कुणीही ऐकत नव्हतं. आईची निराशा. आनंद सतत कामात व्यस्त राहायचा. संध्याकाळी घरी आला की मोबाईलमध्ये रमायचा. मुलं तर अजूनच हट्टी होती. आईचं म्हणणं कधीही मनावर घेत नव्हती. अभ्यास करायला सांगितलं तरी ऐकत नव्हती, वेळेवर जेवण करायला सांगितलं तरी ऐकत नव्हती. हळूहळू सुमित्राला वाटायला लागलं की तिचं कुणालाही काहीही महत्त्व नाही. एक दिवस तिनं आपल्या शेजारच्या वैशाली काकूंना आपली समस्या सांगितली. त्या हसत म्हणाल्या, बाळ, महादेवाचा एक मंत्र आहे, त्याचं नाव घेतलं आणि एक खास वस्तू खायला दिली तर सगळे ऐकायला लागतील. महादेवाचा मंत्र आणि ती खास वस्तू. सुमित्रा चक्रावली. कसला मंत्र आणि कसली वस्तू? वैशाली काकूंनी तिला एक सोपा उपाय सांगितला, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत म्हणत प्रेमानं खाऊ द्या. आणि ती वस्तू, ती म्हणजे गूळ. गूळ हा गोडसर आणि सात्विक असतो. त्याने घरात शांती टिकते आणि वाद कमी होतात. महादेवाला गूळ प्रिय आहे आणि जो प्रेमानं गूळ देतो त्याचं म्हणणं लोक ऐकतात. सुमित्राची परीक्षा. सुमित्रानं ठरवलं की हा उपाय करून बघायचा. तिनं दुसऱ्या दिवशी गूळ पोळी बनवली. जेव्हा ती मुलांना आणि नवऱ्याला जेवायला बोलवायला गेली, तेव्हा तिनं हळूच ओम नमः शिवाय म्हणायला सुरुवात केली. प्रत्येक घास प्रेमानं वाढला. पहिल्यांदा कुणालाही काही जाणवलं नाही, पण हळूहळू एक वेगळाच बदल दिसू लागला. परिणाम दिसू लागले. त्या दिवशी पहिल्यांदाच आनंदनं तिला विचारलं, तू आज खूप आनंदी दिसतेस, काही खास आहे का? सुमित्राच्या डोळ्यात आनंद भरला. पहिल्यांदाच नवऱ्याने तिच्या भावना ओळखल्या होत्या. दुसऱ्या दिवशी मुलं स्वतःहून अभ्यासाला बसली. जेवणाच्या वेळी न कुरकुर करता त्यांनी ताट घेतलं आणि शांतपणे जेवायला लागली. घरात शांततेचं वातावरण. असाच काही दिवस चालू राहिलं. आता सुमित्राचं बोलणं ऐकलं जात होतं. नवऱ्यानं मोबाईलपेक्षा तिच्या बोलण्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. मुलं प्रेमानं तिचं ऐकायला लागली. सगळं बदलायला फक्त एक मंत्र आणि प्रेमानं दिलेला गुण पुरेसा ठरला. तुम्हीही करून बघा. जर तुमच्या घरातही असं होत असेल तर नक्कीच महादेवाच्या नावाचा जप करत प्रेमानं गुळ द्या. घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि सगळे तुमचं ऐकायला लागतील. हर हर महादेव.